नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. कुठल्या बाजारामध्ये सोयाबीनला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर रोजचे बाजारभाव तसेच शेतीविषयी महत्त्वपूर्ण योजना व शेतीविषयी महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती जळगाव, आवक आली आहे एकशे एकोणावीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर देखील मिळाला आहे चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती हिंगोली जात आहे लोकल, आवक आले एक हजार त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अंबड जात आहे लोकल, आवक आले सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तीन हजार तीनशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती मेकर जात आहे लोकल, आवक आले एक हजार सातशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला चार हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जळकोट जात आहे पांढरा, आवक आले तीनशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला चार हजार दोनशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अकोला जात आहे पिवळा, आवक आले पाच हजार तीनशे एकोणावीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तीन हजार सहाशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती चिखली जात आहे पिवळा, आवक आले एक हजार दोनशे सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार सातशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती वाशिम जात आहे पिवळा, आवक आले तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे ऐंशी रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला पाच हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती वाशिम असंगी जात आहे पिवळा, आवकले सहा हजार क्विंटल सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला चार हजार पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती वर्धा जात आहे पिवळा, आवकले चारशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तीन हजार सातशे ऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार दोनशे पाच रुपये, तर स सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू सोयाबीन बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची कृपा करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा जिल्ह्याचे बाजारभाव तसेच शेतीविषयी ज्या ज्या महत्त्वपूर्ण योजना आहेत त्या तुम्हाला अगोदर कळवा. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा वर आणि ऑलवर सेट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मायला दिवस टाइम भेटला का रे हे करायला.
धन्यवाद.